आणि कशा रीतीनं अ, जो आरोपी आहे तो लवकर लवकर पकडावा किंवा काय कठोर कारवाई व्हावी?
खरं तर आताच डी सी पी आणि ए सी पी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक या सगळ्यांशी झालेली घटना अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेचा सर्व स्तरावरती आणि आम्ही सर्वजण निषेधच करतोय. या सगळ्या गोष्टीची पूर्ण पोलीस यंत्रणेने सखोल चौकशी करावी आणि त्याचबरोबर जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी असं ऑलरेडी आम्ही त्यांना सांगितलं आहे. ही घटना आणि ही घटना कशामुळे झाली याचा सुद्धा कुठेतरी मागोवा घेणं हे पण फार गरजेचं आहे. मला हे मला त्यांच्या सांगण्याप्रमाणे ज्या ठिकाणी ती घटना घडली त्या ठिकाणचे सर्व फुटेज हे ऑलरेडी त्यांच्याकडे आलेले आहेत. त्यामुळे थोडंसं अगोदर काय घडलंय किंवा कशामुळे हे घडलंय हे सुद्धा तपासणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि कायदा आणि सुव्यवस्था ही चांगली राहावी या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करणं हेही अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. जो कोणी ज्यांनी या घटनेमध्ये जो मुलगा आपल्याला दिसतोय त्याला त्वरित अटक कशी होईल ती आपण पहा असं आम्ही ऑलरेडी त्यांना सांगितलं.
तर पण त्याच्यावरती तो गुन्हेगार आहे, त्याच्या फेसबुकवरती पाहिलं तर तलवार वगैरेचे फोटो आहेत.
त्याचे फोटो जे आहे त्याचे फोटो आहेत.
याआधी त्याच्यावर गंभीर गुन्हे, आठ दिवसापूर्वी तो सुटून आल्याची.
गंभीर गुन्हे दाखल. या संदर्भामध्ये तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे असं ऑलरेडी ती पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे तो पूर्वी कुठेतरी उल्हासनगरमध्ये राहत होता, आता नव्याने या भागांमध्ये राहायला आलेला आहे. त्यामुळे त्याला लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्यांनी त्या संदर्भात पोलिसांची असणारी जी पथकं आहेत ती पथकं वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून त्याचा तपास ऑलरेडी करायला सुरुवात केली.
अशा अशा
राज्यात महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न आता या निमित्ताने विरोधकांनी उपस्थित केला आहे. वारंवार घटना घडतायत आणि अशा घटनांमध्ये अ, आरोपी देखील लवकर सापडत नाही.
ही दोन गोष्ट फार महत्त्वाची आहे की आपण पाहिलं असेल की सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व्हेलन्स ज्याला म्हणतो आपण कॅमेरेज लागलेले असल्यामुळे त्या सगळ्या गुन्हेगारी करणाऱ्या प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्ती या कॅमेऱ्याच्या मध्ये येत आहेत. त्यामुळे एक पोलीस यंत्रणेला सुद्धा तपास करण्यासाठी अतिशय सोपं जातं.
पण अशा गुन्हेगारांना मोका व्हावा अशी मागणी होती.
तर
तर या संदर्भामध्ये पोलीस आणि पोलिसांमध्ये असणारी जी पूर्णच्या पूर्ण यंत्रणा आहे, मी जसं म्हटलं की पूर्ण झालेली घटना जी आहे त्या घटनेचा पूर्णच्या पूर्ण तपास करून अत्यंत कडक कारवाई करावी असं ऑलरेडी आपण त्यांना सांगितलं.
दादा, या घटनेनुसार मराठी माणूस सुखी नाही का? कल्याण डोंबिवलीमध्ये कुठेतरी मनसेने विरोधकांनी जो आवाज उठवलेला आहे त्या पद्धतीने मराठी माणूस सुरक्षित नाही का कल्याण डोंबिवलीमध्ये?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं हे कधीही योग्य नाही. प्रत्येक गोष्टीला कुठेतरी राजकारणाशी जोडलं तर तुम्हाला तर माहीत आहे की त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या दिशेला जायला सुरुवात होते. सर्व भाषिक, सर्व जाती धर्मातील मंडळी महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या गुणागोविंदाने राहतात. एखादी घटना जी असते ती घटनेमुळे कुठेतरी असा विषय करणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
सर,
तर कल्याण डोंबिवली ही तिसरी
धन्यवाद.
चोवीस तासापूर्वी तो
घटना आहे.
धन्यवाद.
तो-
KADU BOL वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.